शिमगा आला, होळी आली, साफसफाई करण्याची वेळ आली. बघा, संपूर्ण गाव आज गाव गावाची साफसफाई करतोय. याचं कारण काय, तर शिमगा आलाय. कोकणात शिमग्याला सुरुवात झाली आहे आणि या दोन दिवसानंतर प्रत्येक गावागावात पालख्या येतील, निशाणा येतील, देव येतील, खेळे येतील, गोमू येईल आणि त्यावेळी गाव स्वच्छ दिसला पाहिजे. याच्यासाठी ही सर्व लोक आज रस्त्यांची गल्लोगल्ली सर्व ठिकाणी साफसफाई करत आहे. आणि या गावाची ही शेकडो वर्षाची परंपरा आहे. वर्षातून जवळजवळ बारा वेळा तरी गावाची गावात स्वच्छता अभियान राबवलं जातं. संपूर्ण गाव एकत्र एकत्र येतो आणि हे अभियान राबवतो. गावात झाडं खूप आहेत. रस्त्यावर साचलेला पालापाचोळा सगळा जमा करून एकत्र करून जाळला जातो. आणि अशा प्रकारे हे पहा, संपूर्ण महिला मंडळ आज या होळीच्या मांडावर काम करताना दिसतंय. प्रत्येक वर्षी हे दृश्य आपल्याला पाहायला मिळतं आणि या गावच्या एकीमुळे हे सर्व साध्य होतं. म्हणून म्हटलं, कोकण वाचवायचं असेल तर प्रत्येक गावागावात एकी असणं गरजेचं आहे. सर्वांनी मिळून मिसळून राहणं गरजेचं आहे. आज या गावातील रस्ते, गल्ल्या, सर्व परिसर स्वच्छ होणार आहे. हे पहा, असे ऐंशी पंच्याऐंशी वर्षाचे ज्येष्ठ नागरिक सुद्धा या साफसफाईमध्ये भाग घेतात. गावच्या चारी बाजूनं ही लोक साफसफाई करत येत आहेत. गाव स्वच्छ आणि साफ करतायत. शिमग्यासाठी गाव स्वच्छ होतोय. होळीचा मांड आणि त्यावर असलेलं मंदिर हे मात्र एक खरोखर पाहण्यासारखं आहे. सर्वांच्या मनाला भावेल असं हे दृश्य आहे. होळीच्या मांडावर आमचा शिमगा चालू होतो आणि तिथेच या खेळाचं विसर्जन होतं. गावच्या प्रत्येक गल्ली गल्लीत माणसं दिसत आहेत आणि साफसफाईचं काम जोरदार चालू आहे. पाणवठ्याची स्वच्छता चालू आहे. गाव परंपरेप्रमाणे स्वच्छ केला जातोय. कोकणातील प्रत्येक गावाने समजा जर याची एकी दाखवली तर नक्कीच कोकण साफ आणि स्वच्छ राहील, लोकांमध्ये एकता निर्माण होईल. कुठच्याही कठीण प्रसंगी ही एकत्र येणारी लोक कधीही अशा कार्यक्रमाच्या वेळी मागे राहत नाहीत. जागोजागी कचऱ्याची होळी केली जाते.
प्रत्येक जण मनापासून साफसफाई करतोय, कारण प्रत्येकाच्या मनात आहे गाव स्वच्छ झाला पाहिजे, साफ झाला पाहिजे, माझा गाव सुंदर दिसला पाहिजे, हेच प्रत्येकाच्या मनात आहे. हा तर एकीचा साक्षात्कार आहे. शिमगा येतोय आणि संपूर्ण गाव स्वच्छ होतोय. प्रत्येकानं आपलं घरदार स्वच्छ करून आज रस्त्यावर उतरलेत आणि आता मला वाटतं एकवीस तारीख पर्यंत घरातलं कोणतंही काम किंवा शेतातलं कोणतंही काम न करता संपूर्ण शिमगोत्सव आणि त्या शिमगोत्सवाचा आनंद घेणारी ही मंडळी. अशा प्रकारे शिमगोत्सवाची साफसफाई पूर्ण झाली आहे आणि लोक घरी परतायला लागली आहेत.